हाच व्हिडिओ मी आत्ताच हिंदीमध्ये पण टाकलाय. माझे मराठी मित्र असतील, तुम्हाला वेळ झाला तर दोन्ही बघा ना, दोन दोन मिनिटाचेच आहेत आणि कुठला जास्ती मजेदार वाटतोय ते सांगा. या गोळ्या आठवतात ना, बडीशोपेच्या गोळ्या? याला आम्ही चण्यामण्या म्हणायचो. आणि माझा मुलगा तीन वर्षाचा होता, त्याला भयंकर आवडायच्या. तो वाटीमध्ये घेऊन बसायचा आणि असा संथपणे खायचा ना की एखाद्या म्हशीच्या कळपाने ज्याला बघितलं असतं तर म्हणाले या मास्तरांकडे शिकवणी लावायला पाहिजे की रवंथ कसा करायचा. तो खायला बसला की मी लगेच जाऊन हात पुढे करायचो, ए मला दे ना. तो मग पाच मिनिटं विचार करून एक गोळी काढायचा त्याच्या न आवडणाऱ्या रंगाची आणि माझ्या हातावर अशा ठेवायचा की सगळी इस्टेट तुझ्या नावाने करतोय. तर मी म्हटलं स्वतःचाच मुलगा आहे, त्याला स्मार्ट बनवणं माझं कर्तव्य आहे, म्हणून मी एकदा त्याला बसवलं. म्हटलं बघ, मी काहीतरी तुला समजावून सांगतो, गोळी तर तू देतोसच, नाही तर कधी म्हणत नाही, मग तू पाच मिनिटं कशाला लावतोस विचार करायला? म्हणजे माझी पाच मिनिटं गेली, तुझी पाच मिनिटं गेली आणि गोळी पण गेली. तो जे मला काय म्हणाला ना तीन वर्षाचा मुलगा, ते मी तुम्हाला मुलांच्या भाषेत होतं, ते मी तुम्हाला सोपं करून मोठ्यांच्या भाषेत सांगतो. तो म्हणाला, अरे गोळी देण्यात काय विचार करायचा छोटीशी, पण मी पाच मिनिटं एवढ्याकरता लावतो की तुला कधीतरी जाणीव होईल की एवढ्या छोट्याशा मुलाच्या मनाला किती यातना होत आहेत एक छोटीशी गोळी द्यायला. ती जर का तुला जाणीव झाली तर मी खायला बसलो की तू मागायचा बंद होशील. म्हणजे तुझी पाच मिनिटं वाचतील, माझी पाच मिनिटं वाचतील आणि गोळी पण वाचेल. वो वक्त भी हमारा होगा, वो बंदूक भी हमारी होगी, ती गोळी पण माझी होती. या गोष्टीची मला आठवण झाली. ही गोष्ट आपली मी गंमत म्हणून आईला सांगितली. आई म्हणाली, हो ना, मुलगा अगदी तुझ्यासारखा स्वार्थी आणि माझ्यासारखा हुशार झालाय. माझ्या आईला नाही हो, लक्ष कुठे असतं तुमचं, माझ्या मुलाच्या आईला सांगत होतो. DrRaviGodse.